अंगणवाडी स्वयंपाकी महिलांचे वेठबिगारी थांबवावी, स्वतंत्र मजूर युनियनची मागणी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. Gadchiroli doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेचे अंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी स्वयंपाकीन महिलांना फक्त एक हजार रुपये दरमहा मानधन देऊन शासन या महिलांकडून एक प्रकारे वेठबिगारी करून घेत आहे. ही वेठबिगारी त्वरित थांबवण्यात यावी अशी मागणी स्वतंत्र मजूर युनियनचे जिल्हा सरचिटणीस गौतम मेसराम यांनी केली आहे. उत्तर गडचिरोली जिल्ह्याच्या स्वयंपाकीन महिलांचा मेळावा कुरखेडा येथे नुकताच आयोजण्यात आला होता. त्यात प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. ज्येष्ठ पत्रकार रोहिदास राऊत मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते, तर सामाजिक कार्यकर्ते तुकाराम राऊत, स्वयंपाकीन महिला संघटनेचे नेतृत्व कृष्णा चौधरी हे प्रामुख्याने हजर होते. सदर स्वयंपाकीन महिला मागील नऊ वर्षापासून एक हजार रुपये एवढ्याच अल्प अत्यल्प मानधनावर काम करून गरोदर मातांची सेवा करत आहे. ऊन, वारा, पाऊस या सर्व दिवसात त्यांचे आपले काम नियमितपणे करीत असून वारंवार मागणी करूनही अजूनपर्यंत त्यांचे मानधन वाढविण्यात आलेले नाही. हा या महिलांवर खूप मोठा अन्याय आहे. तेव्हा शासनाने त्याचे मानधन त्वरित वाढवून द्यावे व त्यांच्यावरील अन्याय दूर करावा अशी मागणीही मेसराम यांनी यावेळी केली. स्वतंत्र मजूर युनियनतर्फे या समस्येबद्दल आवाज उठ उचलण्याचे येईल असेही त्यांनी जाहीर केले. रोहिदास राऊत यांनीही यावेळी मार्गदर्शन करून स्वयंपाकीन महिलांवर होत असलेल्या अन्यायाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. शासन स्वतःच आपल्या किमान वेतन कायद्याला हरकता फासवत असून ग्रामीण व गरीब महिलांसोबत क्रूर थट्टा करीत असल्याचेही ते म्हणाले. शासनाने ही थट्टा त्वरित थांबवावी आणि महिलांना न्याय द्यावा अशी आग्रही मागणी त्यांनी यावेळी केली. तुकाराम राऊत यांनी महिलांचे संघटन पुन्हा मजबूत करण्याचे व या अन्यायात विरोधात आवाज उचलण्याचे आवाहन केले. महिला संघटनेचे कृष्णा चौधरी यांनी प्रस्ताविकातून अंगणवाडी स्वयंपाकीन महिलांच्या समस्या मांडल्या आणि या मागण्यांपुढे रेटण्यासाठी हा संघर्ष अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला. अंगणवाडी स्वयंपाकीन महिलांचे मानधन किमान वीस हजार रुपये एवढे वाढविण्यात यावे, त्याचे मानधन नियमितपणे दरमहा देण्यात यावे, या महिलांचे स्वतंत्र मस्टर बुक ठेवण्यात यावे, साप्ताहिक सुट्टी देण्यात यावी, सहकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, पेन्शन लागू करण्यात यावी इत्यादी मागण्याचे ठराव मेळाव्यात पारित करण्यात आले.